महाडमध्ये रेड्याचा धुमाकूळ. दिसेल त्याला अंगावर जाऊन ठोकर देऊन उडवत होता. अतिशय भयानक आणि अंगावर शहारे आणणारा प्रकार. प्रत्येकजण रेड्यापासून आपला जीव वाचविण्याचा प्रयत्न करत होता. एव्हाना रेड्याने पाच ते सात जणांना उडवले होते. यापैकी तिघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना महाड शहरात घडली आहे. सागार कार्यालयाच्या जवळ ही घटना घडलेली आहे. उधळलेल्या रेड्याने एका महिलेला व एका पुरुषाला गंभीर जखमी केले आहे. पावसापाठोपाठ महाडकरांवरती एक नवीन संकट उभं राहिलं होतं. व्हिडिओ जर्नलिस्ट समीर बुटालासह जय काकडे, Mi24Taas, Mahad.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.